Zenox मारायच्या आधी पूर्ण मका गुडघे एवढी होती आणि पाऊस लागल्यामुळे सगळीकडे असं पाण्यामुळे पिवळी झाली होती पूर्ण मका.
बर.
आणि आधी खत टाकत होतो आम्ही, दोन तीन खत टाकलं तरी सुद्धा मका अशी येत नव्हती.
बर.
ह्यावेळेस फक्त एकदाच खत टाकलाय, त्यात पण ती मका आली नाही, पाणी लागल्यामुळे पिवळीच राहिली.
हा. हम्म.
पण ही Zenox स्प्रे केल्यापासून मका एवढी हिरवी झाली चांगली.
पाऊस लागून होता, एकदम पिवसर मका झालती, पाक मका मोडायच्या मनस्थितीत होते, पण यांनी नंतर Zenox मारल्यानंतर एकदम असा जबरदस्त यांना रिझल्ट आलेला आहे. नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी स्टेपग्रो फर्टिलायझरचा प्रतिनिधी. तर आज आपण धर्म धरमगाव आलेलो आहे मकाच्या प्लॉटवरती. तर ह्या प्लॉटवरती आठ ते दहा दिवसापूर्वी झेनॉक्सचा स्प्रे झालेला आहे. तर काल मला ह्यांनी एक दोन फोटो टाकलेले Zenox मारायच्या आधीचा आणि मारल्यानंतरचा रिझल्ट एकदम असा अतिशय सुंदर असा रिझल्ट आलेला आहे. तर मला असं वाटलं की एक आपण ह्याच्यावरती मकावरती व्हिडिओ बनवूया. तर आज आपण ह्या मका प्लॉटवरती व्हिडिओ बनवण्यासाठी आलोय. तर आधी एक ओळख करून घेऊया यांची. तुमचं नाव,
माझे नाव पृथ्वीराज विश्वजीत सावंत, राहणार धर्मगाव, तालुका मंगळवेढा, जिल्हा Solapur. mobile Number नव्वद एकवीस एकतीस एकतीस झिरो आठ.
Mobile number. तर तुम्ही Zenox फवारायच्या आधी काय मकाची परिस्थिती होती, तेज होती?
Zenox मारायच्या आधी पूर्ण मका गुडघे एवढी होती आणि पाऊस लागल्यामुळे सगळीकडे असं पाण्यामुळे पिवळी झाली होती पूर्ण मका.
बर.
आणि म्हटलं आता काय मका याच्यावर म्हणजे एवढं हे दिसतच नव्हतं, मी पूर्ण पिवळी झाली होती मका.
हम्म. तर मग तुम्हाला म्हणजे सल्ला म्हणजे झना ही स्प्रे घ्या म्हणून असा सल्ला कोणी दिला तुम्हाला?
मी मामाला फोन केला, मामाला म्हटलं मका पूर्ण पिवळी झाली आणि गुडघे एवढे, मग टॉनिक कुठले मारू?
हम्म.
मग मामा म्हटले Zenox स्प्रे घे, चांगली येईल. मग मामा सांगितलं, आणलं, फवारलं. फवारताना गुडघे एवढीच होती आणि फवारून झाले आज दहा ते बारा दिवस झाले.
हम्म. ती जी मला तुम्ही फोटो टाकलेला फवारायचा त्या तेजला मका होती.
हा, त्या स्टेजला पूर्ण बारकी मका होती, पाणी साठून सगळं बारकी राहिली होती.
हम्म. हम्म.
अं, बारीक बारीक कुठं राहिली होती, कुठं मोठी राहिली होती. आता हे Zenox स्प्रे केल्यावर सगळी एक लेवल अशी मका आली.
एक लेवल. बाकी इतर तुम्हाला पानात काळोखी.
पानाची रुंदी वाढली, झाडं पूर्ण मका म्हणजे काळुकी चांगली. आता मका चांगली छत्या लेवल आली पूर्ण.
हा. तर तुम्ही ह्याच्या आधी इतर तुम्ही इतर जी टॉनिक वापरत होता जर त्या वर्षी ती काय वापरत होता,
जर त्या वर्षी एकोणीस एकोणीस चिलेटेड झिंक वापरत होतो, पण त्यांना एवढा रिझल्ट मिळत नव्हता.
तर त्याचे तुम्हाला रिझल्ट येत होते का? तुम्हाला तर ह्याचा रिझल्ट कसा आला?
ह्याचा रिझल्ट एकदम भारी आलाय. आधी खत टाकत होतो आम्ही, दोन तीन खत टाकलं तरी सुद्धा मका अशी येत नव्हती.
बर.
ह्यावेळेस फक्त एकदाच खत टाकलाय, त्यात पण ती मका आली नाही, पाणी लागल्यामुळे पिवळीच राहिली.
हा. हम्म.
पण ही Zenox स्प्रे केल्यापासून मका एवढी हिरवी झाली चांगली.
तर शेतकरी मित्रांनो, एकदम एकदम काळोखी पानाची साईज तुम्ही बघू शकता, एकदम टॉप मध्ये पानं वगैरे झालेले आहेत. तर तुम्ही असा प्लॉट पूर्ण बघा, एक समान एकदम जबरदस्त काळोखी आलेली आहे. काळोखी
तिकडे पूर्ण बारीक राहत होतं, दरवेळेस वैरण काढायचं राहत नव्हतं.
तर एकदम म्हणजे ह्यांची वैरणी पुरती अशी सुद्धा मका येत नव्हती. तर आपण हे Zenox स्प्रे दिल्यापासून एकदम ताटाची साईज पानाची एकदम जबरदस्त झालेला आहे. आणि एक पेरतानाच यांनी फक्त एक डोस टाकलेला आहे, ती पण डोस टाकल्यानंतर कंटिन्यू पाऊस लागून होता, एकदम पिवसर मका झालती, पाक मका मोडायच्या मनस्थितीत होते. पण यांनी नंतर Zenox मारल्यानंतर एकदम असा जबरदस्त यांना रिझल्ट आलेला आहे. तर तुम्हाला काय वाटतं, इतर शेतकऱ्यांनी वापरावं का Zenox?
वापरावं एकदम, एकदा तरी कमीत कमी वापरून रिझल्ट बघा, कारण शंभर टक्के रिझल्ट आहे.
आहे का रिझल्ट आहे का याचा? शंभर टक्के.
अजून सुद्धा रानवाला पंधरा दिवस झालं पाऊस चालू आहे, तरी सुद्धा मका हिरवीगार आहे.
हा,
जर वेळेस दोन चार दिवस पाऊस लागून राहिला पिवळी होत होती पूर्ण, एकदम पिवळसर.
एकदम पिवळे पिवसर पडत होते. तर एवढा एकदम काळा रान आहे, पाणी लागून राहते रानाला, तर एक म्हणजे एकदम पिवसर मका पडते पाऊस पाऊस पडला का. आणि आमच्याकडे कंटिन्यू पाऊस चालू आहे, आठ दहा दिवस झालं तरी सुद्धा कुठेही काळोखी वगैरे कुठेही कमी नाही, एक समान मका आहे, ताटाची साईज पानं एकदम बेस्ट आहे ते. तर माझं एवढं सांगण्याचं हे आहे की तुम्ही पण एकदा तुमच्या मकाच्या प्लॉटवरती Zenox मारा आणि आम्हाला रिझल्ट एकदा कळवा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल क्लिक करा आणि आमचा संपर्क तुम आमचा जर विजिट पाहिजे असेल आमच्या माणसाची तर तुमचा कॉन्टॅक्ट नंबर वगैरे टाका, आमचा माणूस तुमच्या प्लॉटवरती विजिट करेल. धन्यवाद.